कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीचा प्रचार रंगात आला आहे. आजचा शेवटचा शनिवार आणि उद्याचा शेवटचा रविवार आहे. एकंदरीतच या सुट्टीच्या दिवसांमध्ये महापालिका क्षेत्रात उभ्या राहिलेल्या या उमेदवारांनी आज अक्षरशः प्रचाराची एकच रणधुमाळी पाहायला मिळते. प्रचार हा डोअर टू डोअर घरापर्यंत पोहोचला आहे. हा प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये हे उमेदवार किंवा उमेदवाराचे कार्यकर्ते सध्या आज दिसून येत आहेत. आपण आज आहोत ते सध्या कल्याणमधील या खडेगोळवली परिसरात 13 क्रमांक प्रभागामध्ये हा एकंदरीत परिसर येतो. या परिसरातून महायुतीसमोर सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुभाष गायकवाड यांच्या पॅनलचं आव्हान त्यांनी सध्या उभं केलेलं आहे. एकंदरीतच राज्यात केंद्रात महायुती असली तरी राज्यभरात अनेक ठिकाणी महापालिका निवडणुकींमध्ये अजित पवार गटा स्वबळावर लढतोय. कल्याणमध्ये देखील स्वबळाचा त्यांनी नारा दिला आहे. एका 46 जागा लढवल्या जातात. आपल्यासोबत सुभाष गायकवाड आहेत. गायकवाडजी, काय सांगाल, एकंदरीत स्वबळाचा नारा दिला?
बघा कसं होतं, राष्ट्रवादीला एक आमची अशी इच्छा होती का आम्हाला पण युतीमध्ये घ्यावं म्हणून, पण काही कारणास्तव मला वाटतं युतीतले आमचे सहकारी पक्ष आहेत त्यांनाही ते अडचणीचं वाटत होतं, त्यांना ते समतोल त्यांचा बनत नव्हता, त्यांच्या कार्यकर्ते नाराज झाले असे असं त्यांना वाटत होतं. तर त्या कारणाने त्यांनी कदाचित नकार दिला असेल किंवा त्यांना ती अडचण हे करायचं होतं. तर ठीक आहे, एक शेवटी आम्ही काही झालं तरी देशात आणि महाराष्ट्रात एकत्रच आहोत. मग त्यांनी आम्हाला सांगितलं शेवटच्या क्षणाला का नाही घेऊ शकत.
10 वर्षांनी या निवडणुका होत आहेत, तुम्ही पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहे, काय वाटतं तुम्हाला, काय अनुभव यंदाचा?
अनुभव चांगला आहे, लोकांना बदल काही गोष्टींमध्ये हवा आहे, लोकांना विकासाच्या गोष्टी हव्या आहेत, लोक विकासाकडे पाहत आहेत. जर जो कोणी चांगला उमेदवार त्यांना वाटेल, कारण ही कार्यकर्त्यांची लढाई आहे, ही ग्राउंड लेवलची लढाई आहे. लोकांना जो कोणी उमेदवार चांगला सुशिक्षित वाटेल किंवा त्यांचं काम करणारा वाटेल, त्याला त्यांच्याकडे काही विजनरी असेल, अशांना लोक नक्कीच निवडून देतील अशी आशा आहे मला.
तुमच्या समोरच्या पॅनलमधून तुमच्यासमोर भाजपचे उपमहापौर देखील तुमच्या विरोधात निवडणूक लढतात, कशा प्रकारचं आव्हान वाटतं तुम्हाला?
नाही ठीक आहे, ते त्यांच्या पातळीवर करतायत, ते त्यांच्या पातळीवर मेहनत करतायत, त्यांनी केलेलं कामं ते सांगत असतील, पण आम्ही त्यांच्याकडून काही अपुरे कामं राहिलेत त्या गोष्टीला आम्ही लोकांसमोर घेऊन जातोय आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला त्या बाबतीमध्ये भेटत आहे.
कल्याण पूर्वेला एकत्र आपण बघितलं तर इतक्या वर्षापासून एक सापत्न वागणूक मिळालेल्याचं पाहायला मिळतं. कल्याण पश्चिम म्हणा, डोंबिवली म्हणा, त्या मानाने कल्याण पूर्वेत कुठेतरी विकास थांबल्याचा पाहायला मिळतोय. त्यातच हा जो परिसर आहे खडेगोळवली, हा मिनिमम म्हणजे मॅक्झिमम स्लम परिसर आहे. काय एकंदरीत तुमचा प्रचाराचा अजेंडा असणार आहे या ठिकाणी?
बघा, तुम्ही बोलला बरोबर आहे. मी वारंवार एकच गोष्ट सांगतो का हा परिसर मोठ्या प्रमाणात स्लम एरिया आहे, चाळीचा एरिया आहे. इथं वर्किंग क्लास एकदम खालच्या याला काम करणारी लोक आहेत, कमी वेजेसमध्ये काम करणारी, 10-12 हजार कमवणारी लोक आहेत आणि त्यांना इथला जर बघितलं तर विकास कुठल्याच प्रकारचा झाला नाही आणि जो झाला आहे तो खूप तुटपुंज आहे. म्हणजे अस्वच्छता सर्वात मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे उघड्या गटारी पाहाल तुम्ही, पाण्याची अनियमितता, पाण्याची लाईन्स नाही आहेत, तर या गोष्टीवरच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्हाला जर सेवा करण्याचा जर जनतेने आमच्यावर, मायबाप जनतेने आम्हाला जर एक संधी दिली तर आम्ही काय करणार आहे, आम्ही आमचा एक एजेंडा घेऊन चाललो आहे. आम्ही सर्वात पहिले भूमिगत गटारी, नळाची जी जीर्ण झालेले जे पाईप आहेत त्याला नव्याने कनेक्शन करण्यासाठी प्रयत्नशील राहू आणि नवीन पाण्याच्या टाकीसाठी आम्ही जास्ती प्रमाणात इथं करणार आहे. कारण जी आत्ता सध्याची पाण्याची टाकी खूप जुनी आहे, त्यामुळे काय होतं आहे इथे सध्या लोकसंख्या वाढल्यामुळे त्यांना ते पाणी तेवढं अपुरं पडते. तर या गोष्टी आहेत, कॉन्क्रीट रस्ते करणं, या गोष्टीवर आम्ही मोठ्या प्रमाणात
प्रमुख असा कोणता मुद्दा या सगळ्यांमध्ये?
सर्वात पहिले तर भूमिगत गटारी, लोकांना प्रॉपर्टी कार्ड बनवून देणं, जेणेकरून त्यांना ती जागाही त्यांच्या नावावर होईल आणि पुनर्विकास, चाळ पुनर्विकासाचा विषय प्रामुख्याने लोकसहभागातून घेऊन लोकांचे जर त्याच्याकरता एकत्रितरित्या येत असतील तर आम्ही क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून तोही विषय प्रामुख्याने घेण्याचा प्रयत्न करू.
विरोधकांचं जे आव्हान आहे त्याकडे कसं पाहता एकंदरीत? कारण विरोधकांचं जे तुमच्या विरोधाचं पॅनल उभं आहे ते गेल्या 2-2 3-3 टर्मचे नगरसेवक आहेत, पहिल्यांदा तुम्ही निवडणुकीला सामोरे जाता.
नाही, ठीक आहे, बघा ते त्यांचं काम करणार आहेत, त्यांना त्यांचं काम करण्यामध्ये आम्ही अडवत नाही. त्यांचं आव्हान असं कोणीच कोणी ताम्रपत्र घेऊन आलं नाही. हे शेवटी लोकशाही आहे, याच्यात राजा निवडला जात नाही, याच्यात प्रजा ही सेवकाला निवडते. मी किती चांगली सेवा देऊ शकतो हे जर मी लोकांना पटवून दिलं आणि लोकांना ते पटत असलं तर 100% आमच्या राष्ट्रवादीचा पॅनल लोक निवडतील. मग मला आशा याकरता जास्ती आहे का आमचा पॅनल हा सर्वात सुशिक्षित आहे.
भाजपचंच एकंदरीत आव्हान आहे. तुमच्या जर ऑपोजिट पॅनलमध्ये बघितलं तर भाजपचेच लोकप्रतिनिधी उमेदवार तुमच्या समोर उभे ठाकले.
नाही, ठीक आहे, त्यांच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी आहे ना, 5-10 वर्षाची अँटी इन्कम्बन्सी पण आहे. जरी ती 5 वर्षामध्ये निवडणुका झाल्या नाहीत तर पण मोठ्या प्रमाणात काम का झाले नाही म्हणून लोक विचारणारे आहेतच ना. तर ते लोक आता आमच्याकडे मोठ्या प्रमाणात डायव्हर्ट झालेले आहेत, तर त्यामुळे आम्हाला म्हणजे 100% आम्हाला आशा आहे का ते लोक जो काय नवीन बदल, नवीन नवपरिवर्तनासाठी नक्कीच करतील.
एकंदरीत आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हा जो खडेगोळवली परिसर आहे अत्यंत विकासापासून वंचित राहिलेला परिसर आहे. याच प्रभागातून पुन्हा एकदा तेच चेहरे समोर आलेत, मात्र त्यांच्यासमोर सुभाष गायकवाड, राष्ट्रवादीचे जे सुभाष गायकवाड आहे यांनी एक आव्हान निर्माण केलं आहे. त्यामुळे एकंदरीतच येणाऱ्या 16 तारखेच्या निकालामध्ये काय चित्र दिसून येतं, कोण निवडून येतं हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अभिजित देशमुख, Jilha Varta, कल्याण.
Jilha Varta, जनतेचा आवाज.